नमस्कार. आज आपल्या लाडक्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या नेतृत्वात आज प्रभाग 6ची प्रचार रॅली निघालेली आहे आणि ती खूप भव्य अशी, भव्य दिव्य अशी निघालेली आहे. आम्हाला सगळ्याचा जनतेचा आम्हाला पाठिंबा चांगला आहे आणि प्रतिसाद पण चांगला मिळत आहे. माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या माझ्या सोबत आहेत आणि माझे बंधू देखील माझ्या सोबत आहेत. या विकासाचीच वाट धरून आम्ही प्रभागाचा विकास करणार आहोत आणि श्वेताताई महाले पाटील यांच्या नेतृत्वात आम्हाला विकासाची संधी द्यावी आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं ही नम्र विनंती करते आणि आम्ही जनतेची सेवक म्हणूनच राहणार आहोत. तुमची साथ आमची हाक, आमची हाक तुमची साथ. धन्यवाद.
आज या मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सौ सौभाग्यवती श्वेताताई महाले पाटील, नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडित दादाजी देशमुख, मी प्रभाग 6मधून उमेदवारी दाखल केलेली आहे. मी अमोल सुरेश कबुतरे, माझ्या साथीला सौ सौभाग्यवती सुनीताताई भालेराव. प्रभाग 6साठी आमच्यावर जी जबाबदारी पक्षाने दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही पूर्णपणे समर्थपणे पार पाडू. चिखलीच्या विकासासाठी, प्रभागाच्या विकासासाठी जे जे काय काय असेल ते ते आम्ही पूर्ण करू. धन्यवाद.